पुण्यापासून सुमारे 50 किलोमीटरवर एका उंच डोंगरावर वसलेलं हे महादेवांचं भुलेश्वर मंदिर. या मंदिरात अनेक अद्भुत रहस्य आणि वैशिष्ट्य दडलेली आहेत. श्रावणगाथा दिवस 30 मध्ये तुमचं स्वागत आहे. या मंदिरातील प्रत्येक भिंत आणि खांबावर रामायण आणि महाभारतातले प्रसंग अप्रतिम शिल्पांनी कोरलेले आहेत. प्रत्येक शिल्प इतकं बारीक कोरलं आहे की त्याला पुण्याचं वेरूळ असं म्हटलं जातं. याच मंदिरात एक दुर्मिळ शिल्प आहे, ते म्हणजे गणपती बाप्पांचं स्त्री रूप, ज्याला विनायकी किंवा गणेश्वरी असं म्हणतात. पण या मंदिराचं सर्वात मोठं रहस्य म्हणजे असं मानलं जातं की इथे शिवलिंगाखाली नैवेद्य म्हणून पेढे ठेवले जातात आणि काही वेळाने ते पेढे थोडे कमी झालेले दिसतात. आणि हे माझ्या आईने सुद्धा तिच्या लहानपणी स्वतः पाहिलंय बरं का. डोंगरावरून दिसणारं शांत निसर्गमय दृश्य या मंदिराच्या सौंदर्यात अजून भर घालतं. हे मंदिर लांबून पाहिलं तर एखाद्या मस्जिद सारखं दिसतं. काय असेल बरं या मागचं कारण? तुम्हाला माहिती असेल तर कमेंट्स मध्ये नक्की सांगा. हर हर mahadev.